आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती. या जयंतीनिमित्तानं मी एक गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे. 1 ऑगस्ट 1920, जिल्हा सांगली, तालुका वाळवा, गाव वाटेगाव आणि त्यांचं संपूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. आणि गीत सादर करतो. आज जन्मला हिऱ्यात कोहिनूर हिरा ग, अण्णा भाऊनी जागविला समाज सारा ग. आज जन्मला हिऱ्यात कोहिनूर हिरा ग, अण्णा भाऊनी जागविला समाज सारा ग. गोरगरीब समाजासाठी राहिला उभा पाठी, आयुष्यभर झटला नेता आमुच्याच साठी. गोरगरीब समाजासाठी राहिला उभा पाठी, जाती आयुष्यभर झटला नेता हा आमुच्याच साठी. जातीपातीला नाही दिला थारा ग, अण्णा भाऊनी जागविला समाज सारा ग. आज जन्माला हिऱ्यात कोहिनूर हिरा ग, अण्णा भाऊनी जागविला समाज सारा ग. कथा कादंबरीकार शाहीर अण्णा भाऊ, पोवाडे गीत हे आपण त्यांचे गाऊ. कथा कादंबरीकार शाहीर अण्णा भाऊ, पोवाडे गीत आपण त्यांचे गाऊ. शिक्षण घ्या सर्वांनी, आहे ज्ञानाचा झरा ग, अण्णा भाऊन जागविला समाज सारा ग. आज जन्माला हिऱ्यात कोहिनूर हिरा ग, अण्णा भाऊनी जागविला समाज सारा ग. समाज सुधारण्याचे काम अण्णा भाऊन केले, म्हणून समाजाचे आज हित हे झाले. समाज सुधारण्याचे काम अण्णा भाऊन केले, म्हणून समाजाचे हे आज भले झाले. मुगदल मिळाला समाजाला एक थारा ग, अण्णा भाऊन जागविला समाज सारा ग. अण्णा भाऊन जागविला समाज सारा ग. आज जन्मला हिऱ्यात कोहिनूर हिरा ग, आज जन्मला हिऱ्यात कोहिनूर हिरा ग, अण्णा भाऊनी जागविला समाज सारा ग. अण्णा भाऊनी जागविला समाज सारा ग.